इयत्ता दहावीच्या परीक्षा नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि बहुतेक विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण मिळतात. एकंदरीत हा अभ्यासक्रम खूपच डायल्यूट किंवा सोपा असल्यामुळे तसेच सदोष परीक्षा पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना जास्तीचे गुण मिळून हा गुणांचा फुगवटा निर्माण होतो. नक्की आपण कुठे आहोत हे ना विद्यार्थ्यांना कळतं ना पालक जाणू शकतात. योग्य मूल्यमापन न झाल्यामुळे हे विद्यार्थी IIT JEE किंवा नीट परीक्षेच्या जाहिराती पाहून ते सर्वसाधारणपणे अशा पद्धतीचा अभ्यासक्रम शिकवणाऱ्या अकॅडमीकडे आकर्षित होतात. एकूण IITसाठी 15 ते 16 हजार जागा असताना साधारणपणे 25 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसतात. जेईई मेन्सच्या परीक्षेला 20 ते 25 लाख विद्यार्थी बसतात, तर त्यापैकी 10% विद्यार्थी हे फक्त सर्वसाधारणपणे जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र होतात आणि जेईई ॲडव्हान्सच्या परीक्षेनंतर सर्वसाधारणपणे 14 ते 16 हजार विद्यार्थी हे IITसाठी निवडले जातात. त्यापैकी सर्वच जण IITसाठी ॲडमिशन घेतात असं नाही. एकंदरीत इतर गव्हर्नमेंट कॉलेज आणि NITसाठी ही खूपच म्हणजे काही हजारातच जागा असतात, पण या परीक्षेस बसणारे विद्यार्थी मात्र लाखांच्या लाखोंच्या पटीत असतात. विद्यार्थी मित्रांनी खरं तर फाउंडेशन हे आठवी, नववी, दहावीपासूनच बिल्ड करायला हवं आणि आपली गुणवत्ता आपापल्या वैयक्तिक पातळीवर ओळखायला हवी. शाळेतील मार्क्सच्या फुगवट्यामुळे होणारी दिशाभूल टाळण्यासाठी आणि भविष्यातील 2 वर्ष वाया जाऊ नये तसेच लाखोंची फी वाया जाऊ नयेत यासाठी विद्यार्थ्यांनी विचार करून अशा संस्थांच्यामध्ये ॲडमिशन घ्यायला हवं. आपली कुवत ओळखायला हवी. तर इतर जे विद्यार्थी इयत्ता आठवी, नववी, दहावीला आहेत यांनी आधीपासूनच IIT JEE exam जर द्यायची असेल किंवा ठरवलेलं असेल तर त्या दृष्टिकोनातून आठवी, नववी, दहावीच्याच लेवलवर आपण प्रयत्न करायला हवे. तसं पाहता या अभ्यासक्रमासाठी आणि सरावासाठी ही 2 वर्ष खूपच अपुरी पडतात. धन्यवाद.